आपण जेव्हा जन्म घेत असतो तेव्हा बापाच्या कानाला उत्सुकता असते कधी आपलं बाळ बाप हे नाव घेतं. आपल्या लाईफचा हिरो म्हणजे बाप. सर्व करूनही पोरगा त्याला म्हणतो, अरे तुम्ही माझ्यासाठी काय केले? अरे पण पोराला हे माहिती नसतं बापाने आपल्यासाठी काय केले. अरे आपल्या जीवनाचा संपूर्ण आयुष्य आपल्या पोरात घालवलं आणि पोरगं मोठं झाल्यावर म्हणतंय तुम्ही माझ्यासाठी काय केले. बापाला एकदा मिठी मारून बघा, अरे काय भारी वाटते. असं वाटते अख्खी पृथ्वीला आपण मिठीत घेतलंय. अरे बाप हा शब्द किती मोठा आहे. आपल्याला सावलीत ठेवतो, आपल्याच छायेखाली ठेवतो आणि पोरगं मोठं झाल्यावर तुम्ही माझ्यासाठी काय केले हे बोलणं सोपं असतं. पण जेव्हा हे आपण बोलतो ना आपल्या बापाला तुम्ही माझ्यासाठी काय केले, अरे एकदा आपल्या मनाला विचारा बापाने आपल्यासाठी काय केले. अरे आपल्याला लहानाचं मोठं केलं, जे पाहिजे ते आणून दिलं, वेळच्या वेळी कपडे आणून दिले, बापाकडे पैसे नव्हते तरी आपल्याला हौस पुरवली. मला हेच प्रश्न पडत नाही, पोराच्या मनात असा प्रश्न येतोच. पहिल्याच्या काळी घरात दहा दहा पंधरा पंधरा माणसं होते तेव्हा कोणाला काहीच नाही वाटायचं, कसे दिवस जायचे समजायचे नाही. आणि आता हळूहळू ते पण कमी व्हायला लागले. पोरगा मोठा झाल्यावर आई वडिलांना वृद्धाश्रमात टाकतोय. मी असं नाही म्हणत सगळे पोरं सारखे असतात, अरे पण ती संख्या कमी पण दिसत नाही आहे. पण एक गोष्ट खरी आहे, बापाला मिठी मारणे जगातलं खूप अवघड काम आहे. जेव्हा बाप स्वतःहून मिठी मारताना आपल्याला मिठीत घेतो ना, तेव्हा आपलं जे डोक्यावरचं ओझं आहे ना ते एका सेकंदात कमी होऊन जातं. मी म्हणतो नका ठेवू वृद्धाश्रमात, कशाला ठेवता तुम्ही? जेव्हा घरात राहू देसाल आई वडिलांना तेव्हा वृद्धाश्रम बंद पडेल. ते पोरं किती नशीबवान आहे ज्यांना बाप असतो. ज्यांना बाप नसतो ना त्यांना किंमत असते, आपल्याला बाप नाही आहे. आणि ज्यांना बाप असूनसुद्धा वृद्धाश्रमात पाठवताय, आई आपल्याला नऊ महिने पोटात ठेवते, नऊ महिने पोरांचा सांभाळ करते, लहानाचं मोठं करते, लहानाचं मोठं करते, म्हणजे सोपं थोडीच आहे. आई आईलाच माहिती आहे आई कशी आपल्याला लहानाचा मोठं करते.
आपल्या छायेखाली ठेवते. आपण एक चपाती मागितली तर ती दोन देते. आई म्हणते इकडे ये बाळा, नाही मारत. आणि आपण गेलो ना तिकडे धू धू धुते. नंतर बाळ रुसलं, त्याला कसं मनवायचं हे आईला नक्कीच माहिती असते. आपल्याला काय आवडते काय नाही आवडत ते पण खरंच आईला माहिती असतं. आपण जेव्हा दुकानात जातो ना तेव्हा आई म्हणते तुला कोणते कुरकुरे देऊ, तर बाळ म्हणते हे दे, तर आई देऊन देते. आई जेव्हा दुसऱ्या टायमिंगला जाते तेव्हा आई विचारत पण नाही हे कुरकुरे पाहिजे, कोणते कुरकुरे पाहिजे, बाळ स्वतःहूनच म्हणते हे कुरकुरे पाहिजे. त्याला आई धू धू धुते. कारण काय माहिती आहे का, आई आपल्याला वाईटही गोष्ट लावते आणि सुधरवते पण. आई किती भारी असते. आपण ही चूक केली तर तेव्हा खूप मारणार. काही आई त्यांच्या बाळाला पाटी बेलणं घेऊन जाते, काही काहींना झाडूने मारते. किती भारी असते ज्यांना आई असते. ज्यांना आई नाही ना त्यांना कदर आहे, ज्यांना आई आहे ना ते वृद्धाश्रमात टाकतात, वृद्धाश्रमात सोडतात. कशाला सोडता रे, काय गरज आहे? आपण मोठे होतो आणि आई वडिलांना वृद्धाश्रमात सोडतो. नका सोडू, वृद्धाश्रम बंद पडतील. तुम्ही म्हणतील आता आम्ही सोडतो का, पण मी असं नाही म्हणत सगळे सारखे असतात. ती संख्या पण कमी नाही दिसत. एखादा पोरगा भांडण घेऊन घरी आला ना, त्याच्या आईला घेऊन तिची आई म्हणत असेल ना आपल्या आईला, तुमच्या पोराने माझ्या पोराला खूप मारलं. आपल्या पोराची जरी चुकी असली ना तरी आई आपल्या पोराची साईड घेणार. नंतर ती गेली ना लगेच आपल्या पोराला विचारणार, तू खरंच भांडलास त्याला? तो जर एकदा हो म्हटला ना आई त्याला धू धू धुणार. आणि जर तो खोटं बोलला ना त्याला अजून एकदा विचारणार, तुला मी नाही मारणार, तू खरंच त्या पोराला भांडलास का? दोन तीन वेळा विचारणार, भांडलास का रे, भांडलास का? तो जर नाही म्हटला ना आई विश्वास होऊन जातो, नाही भांडला आपला पोरगा. मग आईच्या मनात विचार येतो, हो रे आपला पोरगा खूप गुणी आहे, नाही भांडत आपला पोरगा. कोणाशीच एवढा एवढा विश्वास असतो की शब्द कमी पडतील पण शाई संपून जाईल. आपण जेव्हा शाळेत जातो ना बापाकडे पैसे नसतात. आपण त्यांना म्हणतो, पप्पा मला बॅग पाहिजे. तेव्हा पप्पाकडे पैसे नसतात बॅग घेण्यासाठी, तरी ते आपल्या पोराला नाही म्हणत नाही आणि घेऊन देतात. काही काही पोरं आपल्या बापाला भीतात आणि आईकडे जातात, आई मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. आई गपचूप पप्पाकडे म्हणते, अहो ऐका ना, आपल्या पोराला हे पाहिजे होतं, ते पाहिजे होतं, आणि मग पप्पा आणून देतात. मी पोरगा आहे तरी मी म्हणतो पोरगी असणं खूप महत्त्वाची आहे, कारण बाप आणि लेकीचं प्रेम अतोनात असतं. मुलगी बापावर जीव लावते, बाप अख्खी पृथ्वी लावून देतो. आपली मुलगी मोठी झाल्यावर मुलगी कधीच आपल्या बापाला हे नाही म्हणत तुम्ही माझ्यासाठी काय केले. मुलीला जाणीव असते आपल्या बापाची, आपल्या बापाने काय केले आपल्यासाठी. मुलगी जेव्हा लग्न करून माहेरी जाते ना, तेव्हा बाप हा एवढा रडतो ना की मुलीला ते बघून खूप रडू येते. पण खूप भारी असतं ज्यांना मुलगी असते, सारं जग त्या मुलीच्या हातात देतो. एक वेळेस मुलगा नसला तरी चालेल, पण मुलगी पाहिजे. बाप आपल्या मुलीला परीसारखं ठेवतो. यावरून एक गोष्ट आठवते. मी एका रस्त्याने जात होतो, तिथे दोन मुलं एकामेकांना म्हणत होते, पापा की परी. अरे त्यांना काय माहिती बापाची परी. अरे खरंच बापाच्या लाईफची परी म्हणजे मुलगीच. जेव्हा आपल्या मुलीवर संकट येते ना, तेव्हा बापच उभा राहतो आपल्या मुलीच्या सोबत. मी हे पण नाही म्हणत मुलं वाईट असतात, पण त्यांच्याहून जास्त मुली समजूतदार असतात. मुलगी म्हणजे घरची लक्ष्मी असते आणि मुलगा म्हणजे जे पाहिजे ते आणून देणारा असतो. मुलगी म्हणजे आईला मदत करणारी असते आणि बापाची प्रिन्सेस असते. मुलगा म्हणजे जे पाहिजे ते घरात आणून टाकणारा असतो. मुलगा म्हणजे बापाला हातभार लावणारा असतो. मुलाचं आयुष्य पण कमी नसतं. तो घरात बसला तर त्याला म्हणतात काहीच काम नाही आहे, नुसता घरात बसलेला असतो. बाहेर गेला तर त्याला म्हणतात अरे काहीतरी काम कर, नुसता नुसता हिंडत राहतो. पण त्या लोकांना हे पण नाही माहिती तो एक मुलगाच आहे.
आई बाप म्हणतात कशाला घरात बसलाय, जा जरा बाहेर फिरून ये. आणि जास्तच गेला तर म्हणतात कशाला नुसता दिवसभर हिंडत राहतो. अरे मग करायचं तर करायचं काय मुलांनी? पण बापाचं प्रेम कधीच दिसत नाही, आईची छाया कधीच दिसत नाही. आपल्याला जर रात्री यायला उशीर झाला ना, आई वाट पाहते आणि बापाने एक कॉल फिरवला ना, मुलगा लगेच घरात हजर होतो. मी तर म्हणतो बाहेरपेक्षा आपले नातेवाईकच जास्त आपल्याला टॉर्चर करतात. बाहेरपेक्षा नातेवाईक म्हणतात त्याला काम नाही आहे, हा हिंडत राहतो. ती गोष्ट ऐकली का तुम्ही? एक नवरा बायकोला घोड्यावर बसवतो आणि तो चालत निघतो. बाहेरचे लोक काय म्हणतात, बघ तो चालला बायकोचा गुलाम. जेव्हा नवरा बायको घोड्यावर बसतात तेव्हा म्हणतात अरे यांना लाज शरम नाही, घोड्यावर बसतात, त्या घोड्याचे पाय किती दुखत असतील. पोराचं आयुष्य असंच असतं, बाहेर गेला तर बाहेरचे बोलणे ऐकावे लागतात, घरी बसलो तर घरच्यांचे. पण असं नाही म्हणत त्यांचे आईबाप वाईट असतील. आईबापांचं प्रेम असतं आपल्या मुलांवर, काही कमी नको म्हणून ते म्हणतात काही काम कर. आईबापाचं प्रेम अतोनात असतं.